नमस्कार शेतकरी बांधवांनो, वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, दिनांक वीस जानेवारी ते बावीस जानेवारीच्या दरम्यान येणाऱ्या डब्ल्यू डीमुळे कोणत्या भागात पाऊस असेल याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्याचप्रमाणे वीस जानेवारी ते बावीस जानेवारीच्या दरम्यान महाराष्ट्रात वातावरण कसे असेल, त्याचप्रमाणे दक्षिण भारतातील कोणत्या भागात पाऊस असेल आणि उत्तर भारतातील कोणत्या भागात पाऊस असेल याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, दिनांक वीस जानेवारी रोजी एक हलक्या स्वरूपाचा डब्ल्यू डी येणार आहे आणि या डब्ल्यू डीमुळे जम्मू काश्मीरमध्ये हलक्या स्वरूपात बर्फबारी होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक वीस जानेवारी रोजी महाराष्ट्राच्या वातावरणाबद्दल सांगायचं झाल्यास वीस तारखेला महाराष्ट्रातील वातावरण हे काही काही अंशी ढगाळी असेल, परंतु पावसाची कुठेही शक्यता नाही. साधारणतः महाराष्ट्रातील नाशिक येथील तापमान न्यूनतम तापमान हे चौदा अंश डिग्री सेल्सिअस असेल, कारण याआधी येऊन गेलेल्या डब्ल्यू डीमुळे साधारणतः सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेला येऊन गेलेल्या डब्ल्यू डीमुळे महाराष्ट्रात पुढील तीन दिवस थंडीचे प्रमाण हे काहीसे वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, वीस तारखेला जळगाव येथील न्यूनतम तापमान हे सोळा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथील तापमान पंधरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर अकोला येथील ताप न्यूनतम तापमान हे चौदा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि कोल्हापूर येथील तापमान सोळा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, दिनांक एकवीस जानेवारी रोजी एकवीस जानेवारीला सुद्धा एक हलक्या स्वरूपाचा डब्ल्यू डी येणार आहे. त्याचप्रमाणे एकवीस जानेवारीला अरबी समुद्रात एक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे आणि या काय कमी दाब क्षेत्राच्या सक्रियतेमुळे तिरुवनंतपुरम या भागात हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. परंतु उत्तर भारतामध्ये मात्र दिनांक एकवीस जानेवारी रोजी कुठे पावसाची शक्यता नाही, परंतु थंडीचा चे प्रमाण मात्र हे नक्कीच वाढ झालेले असेल. दिनांक एकवीस जानेवारी रोजी महाराष्ट्रातील नाशिक येथील न्यूनतम तापमान हे पंधरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील तापमान हे चौदा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नागपूर येथील तापमान हे पंधरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अकोला येथील न्यूनतम तापमान चौदा अंश डिग्री सेल्सिअस आणि कोल्हापूर येथील तापमान पंधरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, दिनांक बावीस जानेवारी रोजी येणारा डब्ल्यू डी, त्याचप्रमाणे बावीस जानेवारी रोजी राजस्थान आणि हरियाणाच्या वर एक कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे आणि या दोन्ही स्थितीमुळे उत्तर भारतातील हरियाणा, राजस्थान, त्याचप्रमाणे दिल्ली या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये म भारी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. साधारणतः सीकर, अलवार, हिसार, जयपूर, पानिपत, दिल्ली, रोहतक, सहारनपूर, सोनीपत या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे चंदीगड या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर जम्मू काश्मीरमध्ये बावीस तारखेला हलका ते मध्यम स्वरूपाची बर्फबारीसुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक एकवीस जानेवारी आणि बावीस जानेवारीच्या दरम्यान महाराष्ट्रातील वातावरण निरभ्र असेल आणि त्यामुळेच थंडीच्या प्रमाणातही वाढ झालेली असणार आहे. दिनांक बावीस जानेवारी रोजी महाराष्ट्रातील नाशिक येथील तापमान हे पंधरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे जळगाव येथील तापमान हे पंधरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे न्यूनतम तापमान नागपूर पंधरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर अकोला येथील न्यूनतम तापमान हे तेरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. म्हणजे अकोला शहरातील तापमान हे इतर शहराच्या तुलनेत दोन अंश डिग्री सेल्सिअसने कमी असणार आहे. थंडीचे प्रमाण अकोला परिसरात जास्त राहणार आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान हे पंधरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, या तीन दिवसाच्या थंडीमुळे महाराष्ट्रातील गहू आणि हरभरा या पिकाकरता नक्कीच ही थंडी फायद्याची ठरणार आहे. तर बावीस तारखेला येणाऱ्या डब्ल्यू टीमुळे आणि पावसामुळे उत्तर भारतातील ज्या भागात पाऊस आहे त्या भागातील पिके मात्रही प्रभावित होणार आहे. तेव्हा शेतकरी बांधवांनी आपल्या पिकाची विशेष काळजी घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच या चॅनलचे व्हिडिओ नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.